प्रभूची स्तुती असो. प्रियजनांनो, आजच्या सकाळच्या मननासाठी आपण स्तोत्रसंहिता 123 अध्याय पहिलं दुसरं वचन या ठिकाणी वाचूया. हे स्वर्गात आसनारूढ असणाऱ्या, मी आपले डोळे तुझ्याकडे वर लावितो. जसे दासांचे डोळे आपल्या धन्यांच्या हाताकडे असतात, जसे दासीचे डोळे आपल्या धनिनीच्या हाताकडे असतात, तसे आमचा देव परमेश्वर आमच्यावर कृपा करीपर्यंत त्याच्याकडे आमचे डोळे लागलेले असतात. प्रिय परमेश्वराच्या लेकरांनो, आज कदाचित बऱ्याच वेळेस तुम्ही तुमच्या काही अपेक्षित आशीर्वादांच्यासाठी प्रार्थना केली असतील. बऱ्याच वेळेस तुम्ही प्रार्थना करून तुमच्या मनात कदाचित प्रश्न निर्माण झाला असेल की आम्ही अजून कुठंवर प्रार्थना करावी. परंतु प्रियजनांनो, देव तुमच्या बरोबर आहे आणि तो तुम्हाला विसरलेला नाही. प्रभू तुमची दखल घेणार आहे. परमेश्वर येणाऱ्या दिवसात तुमची काळजी घेणार आहे. या ठिकाणी अहरोन आपल्या स्तोत्रामध्ये परमेश्वराकडे डोळे लावण्याबद्दल, आशेने त्याच्याकडे पाहण्याबद्दल आपल्याला पाचारण करतो, बायबलच्या वचनातून लिहितो. कारण परमेश्वराचं वचन असं म्हणतं की हे स्वर्गात असणारूढ असणाऱ्या, मी आपले डोळे तुझ्यावर लावितो. स्वर्गात असणारूढ असणारा आमचा प्रभू, ज्याला सर्व काही शक्य आहे, ज्यानं सर्व पृथ्वी, सर्व जलाशय, सर्व काही तुम्हाला दिसणारी प्रत्येक गोष्ट ज्यानं निर्माण केलेली आहे, त्याच्याकडे आपले डोळे अहरोनाने लावलेले आहेत. आणि या ठिकाणी तो अत्यंत महत्त्वाचं स्टेटमेंट करतो की आमचा देव परमेश्वर आमच्यावर कृपा करीपर्यंत त्याच्याकडे आमचे डोळे लागलेले असतात. किती महत्वाचं वचन आहे. परमेश्वर देव आमच्यावर कृपा करीपर्यंत, म्हणजे देव आज जरी माझी प्रार्थना ऐकत नसला तर ती प्रार्थना ऐकूपर्यंत, ती प्रार्थना परमेश्वरा त्या प्रार्थनेचं उत्तर देऊपर्यंत माझी प्रार्थना चालू असते, असं अहरोन आपल्याला प्रियजनांनो म्हणतो. जर अहरोनाची ही प्रार्थना नित्य त्याला उत्तर मिळूपर्यंत चालू असते, तर आज माझी तुमच्यासाठी तुमच्याकडे विनंती आहे की जर तुम्ही देवाजवळ प्रार्थना करत असाल परंतु आजही त्या प्रार्थनेचं तुम्हाला उत्तर मिळालं नसेल, प्रियजनांनो, येणाऱ्या दिवसात ते उत्तर मिळणार आहे. पण तोपर्यंत, तुम्हाला ते उत्तर मिळूपर्यंत, परमेश्वराची कृपा तुमच्यावर होऊपर्यंत तुम्ही तुमचे डोळे, तुमची प्रार्थना परमेश्वराकडे लावण्याचे थांबू नका. कारण की प्रभू तुमच्यावर प्रेम करतो, परमेश्वर तुम्हाला सहाय्य करणार आहे आणि देव तुमची प्रार्थना ऐकणार आहे आणि प्रार्थना ऐकत आहे. त्याचे उत्तर लवकरच येईल. वाट पहा, देव तुमच्या बरोबर आहे. विश्वासू राहा. परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो. देवाचं गौरव असो. आमेन.